मंडळी, आज परत आपल्याला जायचं आहे मळ्यामध्ये. काला त्या आऱ्या राहिल्या त्या वाडाच्या, त्या पूर्ण करायच्या आहे. मग ब्लॉग टाकन मी आता, कारण की मला रात्री एडिट करायला टाईम भेटला नाही भाई. तर चला भाई, आपल्या आत्याची मुलगी आलेली आहे, तिला पण यायचं म्हणते मळ्यामध्ये. बघू काय म्हणते काही नाही. भाई, आपली पुतणी आहे. काय करायला भाई तू? पुतणी भाई आपली. काय करते तू? पप्पी दे मला, मला पी दे, मला पी. नीट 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 पप्पी घे, पप्पी घे. अशी घे, अशी घे, घे. तर ही आपल्या आत्याची मुलगी आहे.
हाय.
आमच्या आत्याची मुलगी. तुझ्या मुलगीला काय लागतं काय माहित? काय लागत ग? काय लागत? हां, काय लागत? काय लागत बाई? ते काही येणार नाही म्हणत, त्यांना जायचं आहे आडोळा, त्यांना सोडायला. त्याच्यामुळं आपण डब्बा नेऊन देऊ, मग आडोळा जाऊ. आम्ही आता निघलो मळ्यात डब्बा द्यायला वडिलांचा. केक्या भेटलेला आहे. केक्या किती किती कमी आज दुकानात आलो होतो.
चलो.
आज पोहे खाल्ले बाई केक्यानं. चालले ढोरं घेऊन इकडे केक हो बाई. तर चला बाई, आपल्याला जायचं मळ्यात. म्हातारे कोतारे पहा कशी बैठक लागली ती सकाळी सकाळी. तर मित्रांनो, मला पळसकर सोडतोय मळ्यापर्यंत. मग मळ्यातून मला एशियन पेंटमधून गाडी आणायची आहे.
हा.
मग आत्याला नेऊन सोडायचं आहे आडोळा.
कुठे नेऊन सोडायचं?
आडोळा. हा, भर भर झालं बाई. हा म्हणला बाई मला सोडायला.
हा ना, अचानक दिसला तू.
हा ना. ते मला डब्बा द्यायचा होता ना वडिलाचा. हे काय डब्बा?
हा, यावं लागत आहे.
हा, चला भाई, मळ्यात सोडलं भाई आपल्याला पळसकर. कसं वाटतंय पळसकर? कशी चालू तुझी गाडी?
गाडी एकदम व्यवस्थित चालू आहे पाहिलं की.
हा, मग काही टेन्शन नाही भाई.
टेन्शन नाही घ्यायचं.
आबात खायचं, आबात राहायचं.
एन्जॉय करायचा, ताण नाही घ्यायचा.
हा, टेन्शन घ्यायचं नाही भाई. तर मित्रांनो, आम्ही आलेलो आहे आमच्या फाट्यावरती, वृंदावन हॉटेल. इकडे बाबा आपले बसले पपाया घेऊन. हा, इकडे आमचे चुलते मेंढर घेऊन. हा, बाबा पपाया घेऊन ये. इकडे चुलता मेंढर घेऊन. आपल्याला सरळ जायचं भाई. दौलत बाबा, आणलं का पपाया? हा हा,
पपाया. हो.
आज पिके नाही आणलं तुम्ही पण?
हा.
पिके नाही आणलं?
कोणी गेलं का?
बाबा भेटले सकाळ सकाळी आपल्याला. दंडोत प्रमाण. तर चला भाई, बाबा पपई करू राहिले भाई. काही विषय नाही, बाबा पपई घ्या आता फाट्यावरती आहे. या म्हणा इथं लवकर. हा, खाऊन पान मग पैसे द्या. हा. तर चला भाई, येतो आम्ही. बाबा, येऊ का? हा. भेटू 4 वाजता. मी येतो तर तुम्हाला एकदा. हा, तर बाहेर बी जायचंय. तर चला भाई. तर मित्रांनो, आपल्याला आलो आपण आपल्या मळ्यापाशी बाबापासून इकडं मध्ये. इथं कॅमेरे गिमेरे लावलेले भाई. तर चला भाई, मळ्यात. हे आपलं शेड आहे, रोड बसलं. हे हॉटेल आहे सह्याद्री. हेच सह्याद्री भेटून आपलं हे वावर. तर चला भाई, बघू शकते इथं कॅमेरा लावलेले आहे भाई. हे जमीन बहुत ऐकलेली, काल सांगितलं मी तुम्हाला. चला भाई, डबे गिब्बे दिले भाई. आपण आता आपल्याला मोटरसायकल घ्यायची. तो आमच्या भावाकडून बंधूकडून ज्ञानेश्वर खंडागळे येशील पिंड कोण. चला भाई, पर्यंत सोडली ती गाडी घेऊन आठवडा जायचं आहे आपल्याला. 2 मिनिटाच्या अंतरावरती आपलं सेट. हे काय भाई, कसं आहे आपलं पाठीमागं सगळं आपलंच आहे.
भरू मग.
तर चला भाई. भाई, सचिन पळसकरना सोडलेलं आहे आपल्याला. आता आपल्याला या कंपनीतून गाडी घ्यायची आहे. चला भाई. ये वीर मामाला चावी दिली आपण गाडी आणायला. वीर मामा आपल्याला गाडी आणून देत नाही, आपण या कंपनीत जात नाही भाई. त्याच्यामुळे वीर मामा गाडी आणून देते आपल्या गेटवर ही कंपनीमध्ये. तर आणा लवकर वीर मामा पटकन. तर भाई, हे बघू शकता, आमचे बंधू यांनी गाडी आणून दिली आम्हाला. गाईज, वीर मामा भेटले आपल्याला, त्याला लय खुशी झाली. ती म्हणे ब्लॉगमध्ये आलो मी. काही विषय नाही भाई. तर मंडळी, आपण घेतली मोटरसायकल भाई. तर चला, आपल्याला आत्याला नेऊन सोडायचं आहे. तर चला भाई, आता आपलं पिंटू मामा भेटले मध्येच रस्त्यामध्ये. ओ पिंटू मामा, मला तुम्हाला पाहून थांबलो राव. ते मेंढर रे भाई. चला पिंटू मामा, आम्ही तुमची वाट पाहू राहिलो राव. हे गाई, चला, आमचे मेंढर भाई पिंटू मामाचे. हे आपले चुलत्याचे मेंढर आहे मित्रांनो. ते चुलता येतोय आपला. इकडे पिंटू मामा आहे. हे गाईज.
बाई, आपला पिंटू मामा मेंढर पलीकडे काढून द्यायचे रोडच्या. पिंटू मामा येऊ राहिली, मेंढर पलीकडे काढून द्यायची बाई. थांब दर्शिक. मित्रांनो, पिंटू मामा दिले मेंढर काढून, रोड क्रॉस करून बाई. येऊ का? काहीच तुम्ही आलो होतो गावामध्ये, मला योगेश भेटला. कोणावरला फोनवरती बोलू राहिला तो.
नाही.
त्याचं काहीतरी बोलणं चालू. चला भाई, मी जातो पहिलं. मला भाई आलो आपण घरी. आता आत्याला घ्यायचं आहे आपल्याला. मंडळी, आपण आलेलो आहे आडूला. आता तिकडे सफरचंद घेते, तर 2 मिनिटात सोडून आपण जाणार परत. आडूळचं हे झेंडा इथं पाठीमाग. इथं मी आता आत्याला भेटायला आलो. हे गाईज.
होत नाही अजून असं.
होत नाही.
म्हणून निघाल.
तर भाई, आम्ही आलो होतो आमच्या आत्याच्या मळ्यामध्ये. आमचा आत्याचा मुलगा दाजी आमचे. कस काय मिरच्या? तर मंडळी, आपण आलो आत्याच्या घरून रिटर्न. आता तिच्या गावाच्या पुढे निघलेलो आहे. चला मंडळी, लवकर जाणार आहे आपल्याला, मळ्यात जायचं आहे. तर आपण आता अमोलगावमध्ये. चला भाई. तर मित्रांनो, आपण आता घालगाव वाड्यामध्ये भाई. काशी विश्वनाथ मंदिर चमकू राहिलं भाई. हा भाई, आता हे भाई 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 ठोकलं. तर भाई, मंदिर आहे भाई, काशी विश्वनाथचं मंदिर भाई. चला भाई. तर मित्रांनो, मी चाललो होतो मळ्यामध्ये. मळ्यामध्ये आपलं आडून आलतो. आता पिंटू मामा भेटलेस. पिंटू मामा सकाळी आपण रोड क्रॉस करून दिला होता. आता पिंटू मामा गाय छाप वगैरे खाल्ली माझ्याकडून. देश देश की पहिचान गाय छाप. पिंटू मामा मेंढर वळू राहिले. आता मी जातो. कालच्या आऱ्या राहिलेल्या आपल्या तेवढ्या ओढून घेतल्या का कांदा रोप टाकेली, ते ओढून घेतलं का मग पाणी भरायला मोकळं. परदेशी गॅप आहे त्याच्यामुळं.
कांदे लावरले का?
हा, नाही, रोप टाकू राहतो का कांदे लावू ना. तर चला भाई. तर मित्रांनो, आपण आलेलो आहे आपल्या मळ्यापाशी. आपल्याला वरती जायचं, खाली आता विचारून घेतो. तर मंडळी, आपण आलो मळ्यामध्ये. काय करू आलो? काय करू आले रे?
तर भाई, आमचा कविराज इकडं काय करू राहिले? हाय हाय हाय, पडसन ना. चला भाई, असे धिंगाणं गर्दी. मित्रांनो, राहिली आपली एक. आता आपण मळ्यात आलो, काही व्हिडिओ गिडिओ बनायला टाईम नाही भेटला भाई. हे अशा आरे वाड्या बघू शकता तुम्ही. कांद्याचं रोप टाकायचं, पाणी सोडायचं खाली असं बघू शकता भाई. इकडे हरभर आहे भाई. तर चला भाई, एक राहिली, मोडून घेतो. एक ओढी आता मस्त पद्धतशीरमध्ये. आता सगळं झालं काम 25 डायरेक्ट. तर चला भाई. भाई, झालेलं आहे आपलं रेडी. अरे बघू शकता पाठीमागं तुम्ही. आता आपलं निघायचं घराकडं. बघू शकता किती लाईनमध्ये गेले आपण ते पाठीमागं बी. तर चला भाई. तर भाई, लय दमेले भाई आपण आता. चला भाई, पाणी गिनी पितो. बाकीचं बघू आता काय जे राहिलं ते आता उद्या सकाळी. तसं तर झाल्यासारखंच आहे. हे बघू शकता, इकडं मारलेलं आहे आपण. अशा आऱ्या वाड्या भाई. तर चला भाई. तर चला भाई, आता निघलो भाई गावाकडं. आता पाहू काय, संध्याकाळ झाली, आपला असा दिवस गेला भाई. इकडं ती जेवरी कसं काय सांगा, बगीचा पाठीमागं इकडं सरकी आहे आपली. तर चलो भाई. तर मित्रांनो, मी आलो होतो कट्ट्यावरती. इकडे उद्धव दाढी करतोय, इकडे केक आहे, इकडे दौलत बाबा पण दाढी करायला आले. हाय दौलत बाबा, हाय. अरे गय, दौलत बाबाची काय इच्छा आहे आज? कोणाला निवडून कोण प्रचार केला आज?
शिवाय सरपंचाचा.
शिवाय सरपंचाचा. काय पोहे खाल्ले का मग सगळे?
नाही राव, पोहे खाल्लं तुम्ही आज.
तर जाऊ दे बाबा, बाबा भेटले बरं झालं संध्याकाळी. तो उलटा दाढी करतोय, त्याचं आवडतोय. तर मित्रांनो, हा व्हिडिओ इथंच एंड करतो मी. भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तवर लाईक करा, सबस्क्राईब करा. तर भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तवर सगळ्यांना बाय बाय.